नमस्कार मित्रांनो, गुरुकृपा गुरुदत्त मोटर्समध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी 1.3 आणली गाडी, सोने सोनं. पहा गाडी नुसती एक नंबर गाडी, एक नंबर गाडी दाखवा. पहा, 1.3 मधून आहे, पॉवर स्टेरिंग गाडी. टायर पहा, नवीन टायर आहे नवीन गाडीला, अख्खी नवीन. पहा गाडी, गाडी एकदम कंडिशनमध्ये, फुल कंडिशनमध्ये. चॉईस नंबरमध्ये गाडी, 5262 गाडीचा नंबर आहे. हौदात वगैरे पण एकदम क्लीन गाडी, पॉवर स्टेअरिंग मधून गाडी. गाडी पहा, गाडीचे टायर बियर एक नंबर गाडी, एक नंबर मित्रांनो. 1.3 गाडी, आतून वगैरे पहा, एकदम छान कंडिशनमध्ये. कंपनीचे कागद पण अजून निघालेले नाही गाडीचे. तर मित्रांनो, ही आहे 2021ची 1.3 गाडी, एकदम कंडिशनमध्ये. 60-70 हजार गाडीचं किलोमीटर झालेले. तर ते ऑफर हिचे 9 लाख रुपये ऑफर आहे. एक साधारण 8.5 लाखाच्या जवळपास होईल. पेपर वगैरे सगळे क्लिअर आहे. गाडी पण एकदम छान कंडिशनमध्ये आहे. नक्की या मित्रांनो, आपला ऑफिसचा ॲड्रेस आहे मुक्काम पोस्ट शिक्रापूर, कासारी भाटा, तळेगाव बायपास. ऑफिसचा नंबर आहे 8703242424. नक्की या मित्रांनो, व्यवहारात बसल्यावरती किमतीमध्ये नक्की मान सन्मान होईल तुमचा. स्टॉक वगैरे पण भरपूर आहे आपल्याकडं. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर पाहत असाल तर चॅनलला फॉलो करा. मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन गाड्या घेऊन येतो. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद, आभारी आहे.